Jintur तालुक्यातील बोरी व कौसडी परिसरात दिनांक 26 एप्रिल शुक्रवार रोजी लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. 12 ते 4च्या दरम्यान मतदारांनी अतिउन्हाचा पारा असल्यामुळे मतदान करण्यास विलंब केला. सकाळी व सायंकाळच्या सत्रात मोठ्या प्रमाणात मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रभाकर वाघीकर, माजी उपसभापती विजय खिस्ते, माजी पंचायत समिती सदस्य हमीद खान पठाण, प्रदीप वाघीकर, हनुमान बोबडे, सरपंच नंदकुमार अंभोरे, दीपक अंभोरे, सरपंच सुनील खिस्ते, माजी सरपंच उमेश ठोंबरे, युवा नेते पप्पू डोंबे, शिवसेनेचे युवा नेते रवी देशमुख, युवा नेते माणिक हरकळ, सरपंच संतोष माने यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी बोरी व कौसडी परिसर अंतर्गत येणाऱ्या सर्वच मतदान केंद्रांवर बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. या मतदान प्रक्रियेदरम्यान कुठलाही अनुसूचित प्रकार घडलेला नाही. यामुळे मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. बोरी येथे 11,680 मतदारांपैकी 6,905 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. या ठिकाणी 59% 11 पॉईंट मतदान शांततेत पार पडले. कौसडी येथे 6,074 मतदारांपैकी 3,829 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा परिषद शाळेच्या मतदान केंद्रावर 12 CCTV कॅमेऱ्यांच्या करडी नजरमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. वर्णा, निवळी खिस्ते, निवळी ठोंबरे, कान्हड, मारवाडी, कुंभारी, जवळा खुर्द, कोक, वाघी या ठिकाणी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली.